नमस्कार, जस्ट फॉर हार्ट्सच्या नवीन पॉडकास्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर याच्या आधीच्या एपिसोड्समध्ये आपण डिस्कस केलं होतं की कोलेस्ट्रॉलचे कॉजेस काय आहेत, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे cholesterol म्हणजे काय, त्याचे कॉजेस आणि सिम्पटम्स काय आहेत. तर आत्ताच्या एपिसोडमध्ये आपण त्याच्यापेक्षाही महत्त्वाचा एक मुद्दा बघणार आहोत, तो म्हणजे की आपण cholesterol वाढणं प्रिव्हेंट कसं करू शकतो आणि त्याच्यावर ट्रीटमेंट काय आहे.
की जर तुमचं cholesterol तुम्हाला वाढू द्यायचंच नाहीये, तर सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट की वजन वाढू द्यायचं नाहीये, वेस्ट सरकम्फरन्स वाढू द्यायचं नाहीये, फॅटी सॅच्युरेटेड फॅट असलेले जे पदार्थ आहेत हे थोडेसे आहारातनं टाळले पाहिजे किंवा खूप जास्त असेल तर मॉडरेशनमध्ये कन्झ्युम केले पाहिजे.
हम्म. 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 ओके. हम्म.
पार्शली हायड्रोजनेटेड ऑइल असं काही लिहिलं असेल तर ते आपल्याला अन्नपदार्थ टाळायचे आहे.
हम्म. हम्म.
म्हणून स्ट्रीट फूड आपण टाळलं पाहिजे, कारण त्यांना काही रोजचं रोज तेल बदलणं परवडत नाही, तर ते तेल रियूज करतात.
हम्म, हम्म, हम्म. ओके. बरोबर. हम्म.
तर ते तेल रियूज जे ऑइल असतं that is very dangerous for cholesterol patient.
correct.
तर रेड मीट जे आहे ना ते टाळलं पाहिजे. ठीक आहे.
ओके.
तर ॲनिमल फूडमध्ये cholesterol असतं फक्त, जे प्लांट बेस्ड फूड असतं त्याच्यामध्ये अजिबातच cholesterol नसतं.
अच्छा.
तर फिशमध्ये पण आता काय लोक फ्राईड करून खातात, मग परत फिश खूप चांगलं आहे पण तुम्ही त्याच्यामध्ये इतकं तेल ओततायत फ्राय करण्यासाठी, म्हणजे एका फिश मागे तुम्ही काय म्हणता येईल thirty to forty M L तेल घालतात, मग परत त्याचा काही इम्पॉर्टन्स राहत नाही.
ओके, ओके. हम्म. हम्म. कुकिंगची पद्धत. करेक्ट. तर आपल्यासोबत आहेत डायटिशियन नेहा मॅडम. नमस्कार मॅडम. तर आपण मागच्या एपिसोडमध्ये ज्या काही गोष्टी डिस्कस केल्या त्याची पुढची जी स्टेप आहे की cholesterol वाढल्यानंतर काय करायला करायला पाहिजे आणि ब्लड टेस्ट केल्यानंतर मला कसं कळेल की माझं cholesterol वाढलंय आणि तो सगळा स्टडी मी कसा करायला पाहिजे.
हम्म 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 तर आपलं बॉडीचं मेकॅनिझम इतकं सुंदर असतं की जसं मी सांगितलं की बॉडी आपली cholesterol तयार करते.
हम्म.
जेव्हा आपल्या आहारातलं cholesterol कमी असतं तेव्हा आपली बॉडी जास्त cholesterol तयार करते, आणि जेव्हा आहारातलं cholesterol वाढतं ना तेव्हा बॉडी आपली cholesterol कमी तयार करते, तेव्हा ते इक्विलिब्रियम मेंटेन होतं बॉडीमध्ये.
हम्म. हां. हम्म. ओके. मेंटेन. हम्म.
पण कधी कधी जर ओव्हर प्रमाणात झालं, खूपच डाएट फॉल्टी असेल तर त्या केसमध्ये बॅलन्स नाही साधत, cholesterol वाढू शकतं.
हम्म. बॅलन्स नाही साधता येत बॉडीला.
आणि तू जो प्रश्न विचारला डायग्नोसिस क्रायटेरिया, तर आपल्याला कसं कळतं की cholesterol वाढलेले आहे?
हम्म. हम्म. हम्म.
तर बेसिकली याच्या ब्लड टेस्ट असतात. तर कुठल्याही लॅबमध्ये तुम्ही लिपिड प्रोफाईल नावाचा रिपोर्ट जाऊन करू शकतात आणि त्यातनं आपल्याला कळत असतं की आपलं cholesterol लेवल्स काय आहे.
ओके.
तर त्याच्यामध्ये वेगळे वेगळे पॅरामीटर्स असतात.
हम्म.
जसं मी म्हणाली टोटल cholesterol असतं, H D L, L D L, V L D L, triglycerides, बरेचसे रेशिओ देखील असतात.
हम्म. हम्म. ओके.
आता मी याच्यामध्ये कट ऑफ सांगणार नाही कारण प्रत्येक लॅबमध्ये थोडंसं इकडे तिकडे होऊ शकतं आणि त्याच्या राईट साईडला रिपोर्टमध्ये त्यांचे कट ऑफ रेंज असतात की काय कट ऑफ्स आहे, त्याच्यावरनं कळून जातं आपल्याला की काय लेवल्स आहेत.
हम्म, हम्म. रेंज. हम्म. ओके. ओके. आणि cholesterol जर आपल्याला कमी करायचं असेल तर काय म्हणजे like what is the preventive measures कोलेस्ट्रॉलसाठी, त्याच्यातले मग आपण दोन्ही डिस्कस करूया.
C हां
तर काय नाही केलं पाहिजे cholesterol वाढण्यासाठी, कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजेत?
ओके, तर बेसिकली तेच आहे की वजन आटोक्यात ठेवणं, की हे मी प्रिव्हेंटिव्ह बद्दल बोलतीये.
हां.
की जर तुमचं cholesterol तुम्हाला वाढू द्यायचंच नाहीये तर सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट की वजन वाढू द्यायचं नाहीये, वेस्ट सरकम्फरन्स वाढू द्यायचं नाहीये, ते इम्पॉर्टंट गोष्ट.
हम्म. हम्म. हम्म.
आणि रोजच्या रोज म्हणजे एक व्यवस्थित आहार आणि एक चांगली जीवनशैली मेंटेन केली आणि तुम्ही स्मोकिंग करत असाल तर स्मोकिंग करणं स्टॉप केलं पाहिजे.
हम्म. हम्म.
आणि तुमच्या घरामध्ये जर हिस्ट्री असेल तर त्या लोकांनी तर एकदम बेस चांगली lifestyle मेंटेन करणं खूप गरजेचं आहे.
cholesterol.
तर हे प्रिव्हेंटिव्ह मेजर्स आहे cholesterol न वाढण्याचे.
हम्म. ओके. ओके. आणि मग डाएटमध्ये आपण लाईक डाएट हा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे कोलेस्ट्रॉलशी निगडीत, तर मग डाएटमध्ये कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजेत जेणेकरून आपलं cholesterol वाढणार नाही?
हम्म. आता बेसिकली तू जसा प्रश्न विचारला तर ह्याचा एक मी ट्रीटमेंट पार्टच सांगते.
हम्म.
तर cholesterol ना तुमचं जर खूप जास्त cholesterol वाढतात तर सगळ्यात पहिला हा रिपोर्ट तुम्ही तुमच्या डॉक्टरांना दाखवला पाहिजे.
हम्म. ओके.
ठीक आहे. जर जर तुमचं cholesterol खूप अतिप्रमाणात वाढलं असेल तर हे डॉक्टर्स डिसिजन घेऊ शकतात की घेतात की तुम्ही हे डाएट आणि lifestyle मॉडिफिकेशनवरती हे cholesterol कमी करायचं का काही स्टॅटिन्स नावाचे काही मेडिसिन्स असतात तर ते मेडिसिन्स देखील रेकमेंड करतात डॉक्टर.
हम्म. मेडिकेशन. हम्म. ओके.
तर तो डॉक्टरांचा कॉल असतो. पण मेजरली अगदी एटी पर्सेंट केसेसमध्ये ते लोक सांगतात की तुम्ही डाएट आणि lifestyle हे रिव्हर्स केलं पाहिजे.
रिव्हर्स करू शकतो.
पण ऑब्व्हियसली मग तिथे रोल येतो की तुम्हाला डाएट, lifestyle, एक्सरसाइज ह्याच्याबद्दल रेकमेंडेशन कोण देणार.
बरोबर.
आता इथे तुमचं काही प्रिव्हेंटिव्हचा प्रश्न नाही आहे, इथे ऑलरेडी तब्येत तुमची बिघडलेली किंवा तो जो काही डॅमेज व्हायचा तो झालेला आहे, त्याला आपल्याला रिव्हर्स करायचं आहे.
हां, cholesterol झालं. हम्म.
तर तिकडे तुम्हाला तज्ज्ञांचा सल्ला घेणं खूप महत्वाचं आहे.
सल्ला. बरोबर.
तर कोणीही तुमच्या आजूबाजूला किंवा आमच्या टीमशी तुम्ही संपर्क साधू शकतात. तज्ज्ञ डायटिशियन आहे, तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधून प्रॉपर प्लॅन बनवून घेणं आणि डाएटमधनं आपण नक्कीच cholesterol रिव्हर्स करू शकतो.
हां. ओके. पण आता आपले जे व्ह्युअर्स बघतायत त्यांच्यासाठी मग तो गो टू मेसेज काय आहे की आहारामध्ये कोणकोणत्या गोष्टी आपण काढल्या पाहिजेत, टाळल्या पाहिजेत जेणेकरून आपलं cholesterol वाढलेलं असेल तर कमी होईल किंवा वाढणारच नाही.
ओके, बरं झालं तुम्हाला विचारलं की काय टाळलं पाहिजे, कारण cholesterol जर वाढलं असेल तर आपल्याला काय म्हणतात ना, डोंट्सची जी लिस्ट असते तिथे जास्त लक्ष देणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म. ओके.
तर जे सॅच्युरेटेड फॅट्स असतात आहारामध्ये, आता सॅच्युरेटेड फॅट्स म्हणजे काय की जे रूम टेम्परेचरवर घट्ट असतं, जसं तूप, वनस्पती, डालडा तूप असतं, ते रूम टेम्परेचरला घट्ट असतं.
हम्म. हम्म. हां. हम्म. हम्म. घट्ट असतं.
नंतर लोणी आहे, ठीक आहे.
हम्म.
तर हे जे पदार्थ आहे ना, बटर आहे, तर हे जे फॅटी सॅच्युरेटेड फॅट असलेले जे पदार्थ आहे हे थोडेसे आहारातनं टाळले पाहिजे किंवा खूप जास्त असेल तर मॉडरेशनमध्ये कन्झ्युम केले पाहिजे.
हम्म. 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 ओके. हम्म. हम्म.
नंतर ट्रान्स फॅट असतात. आता ट्रान्स फॅट म्हणजे हे स्ट्रीट फूड असतं ना सगळं, त्याच्यामध्ये ट्रान्स फॅट असतात, तर ते असलेले पदार्थ टाळायचे आहे.
हम्म. ओके. हम्म.
खूपसे जे फूड लेबल असतात त्या फूड लेबलवरती ना काही पदार्थ, जसं ट्रान्स फॅट एक सांगितलं ते, किंवा पार्शली हायड्रोजनेटेड फॅट म्हणून असतं, ऑइल, पार्शली हायड्रोजनेटेड ऑइल असं काही लिहिलं असेल तर ते आपल्याला अन्नपदार्थ टाळायचे आहे.
हम्म. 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 ओके.
तिसरं आहे हाय फ्रुक्टोज कॉर्न सिरप.
हे असलेले, तर हाय फ्रुक्टोज कॉर्न सिरप देखील खूप गोष्टींमध्ये असतात, काही बिस्किट्समध्ये असतात किंवा काही आपले केंड फूड असतात ना, आपण खातो, बरेच डब्बाबंद पदार्थ आपण आता खातो, त्याच्यामध्ये असतं हे फ्रुक्टोज सिरप.
बरं. हां. हं. ओके.
तर हे जे फ्रुक्टोजचं प्रमाण वाढलं तर ह्याच्याने देखील cholesterol वाढू शकतं आणखीन.
हं. ओके.
नंतर स्वीट्स आहे, साखर, मिठाई, नंतर सगळे जे काही गोड पदार्थ, शुगरी ड्रिंक्स असतात, कार्बोनेटेड ड्रिंक्स असतात, तर हे सगळे गोष्टी टाळल्या पाहिजे.
हं. हं. हं, हं. हं, हं. ओके.
आणि
तुम्ही आत्ता एक अ, वाक म्हणजे शब्द वापरला तो म्हणजे ट्रान्स फॅट्स.
हम्म.
तर ट्रान्स फॅट्स म्हणजे नेमकं काय?
आता आपण जेव्हा तेल ना सतत रियूज करत असतो तर तेलामध्ये जे होणारे बदल असतात, वाईट बदल, की त्यातला न्यूट्रिएंट कंटेंट जो निघून जातो आणि जे काय म्हणतात ना, एक वाईट पद्धतीचे बदल त्या तेलामध्ये घडत असतात, त्याला आपण ट्रान्सफॅट म्हणतो.
हां. हं, हं. हां. ओके. हं. हं, हं. ओके.
ते ट्रान्सफॅट म्हणून स्ट्रीट फूड आपण टाळलं पाहिजे, कारण त्यांना काही रोजचं रोज तेल बदलणं परवडत नाही, तर ते तेल रियूज करतात.
हं, हं, हं. ओके. बरोबर. हं.
तर ते तेल रियूज जे ऑइल असतं that is very dangerous for cholesterol patients.
correct. आपण स्वतःच घरी म्हणजे बऱ्याच घरांमध्ये असं होतं की दिवाळीमध्ये अ, चकल्या, करंजी सगळ्या एकाच तेलामध्ये, तर ते पण घातक आहे.
एकाच तेलामध्ये, तर ते पण टाळलं पाहिजे. आणि अजून एक रेड मीट जे आहे, मटन आहे, बीफ आहे, तर रेड मीट जे आहे ना ते टाळलं पाहिजे.
हं. हं.
ठीक आहे.
ओके.
आणि ना आता खूप जे यंगस्टर्सचा कल आहे केंड मीट खातात, म्हणजे डब्बाबंद ह्याच्यामध्ये मीट असतं, प्रिझर्व्ड मीट असतं, ते टाळलं पाहिजे.
हं. प्रिझर्व्हड. हं.
आणि सगळेच बेकरी जे आयटम्स आहे, मैद्याचे रिफाईंड आयटम्स आहेत, बेकरीचे पदार्थ आहेत, त्याच्यामध्ये युजली डालडा तूप यूज केलं जातं, वनस्पती यूज केलं जातं, कारण टेक्स्चर चांगलं त्याला यावं म्हणून, तर ते आपल्याला टाळलं पाहिजे जर तुमचे cholesterol हाय असतील तर.
ओके. हं. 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 ओके. अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे आपण जसं diabetes झाला की त्याला त्याचं कनेक्शन शुगरशी जोडतो, आपण शुगर इंटेक कमी करतो, तसं cholesterol वाढल्यानंतर अंड्यातला जो पिवळा भाग असतो ना ते बरेच जण कटआउट करतात, तर मग त्याचं काही ऍक्च्युली रिलेशन आहे का cholesterol शी?
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. नक्कीच. जसं मी तुला म्हणाले की आपलं शरीर cholesterol तयार करतं आणि ॲनिमल जे फूड असतं तर ॲनिमल फूडमध्ये cholesterol असतं फक्त.
हम्म. अच्छा.
जे प्लांट बेस्ड फूड असतं त्याच्यामध्ये अजिबातच cholesterol नसतं.
ओके.
तर ऑब्व्हियसली अंड आपल्याला ॲनिमल फूड आहे, तर अंड्याच्या पिवळ्या भागामध्ये cholesterol असतं, पण एक अंड्याचा पिवळा भाग अशा लोकांनी खायला हरकत नाही, कारण अंड्याच्या एका पिवळ्या भागामध्ये साधारण एकशे ऐंशी ते दोनशे एम जी cholesterol असतं.
हं. बरं.
आणि आपल्याला बॉडीच्या day to day day to day आपल्याला जे फंक्शन्स असतात त्याला almost three hundred M G cholesterol आपण दिवसभरात तर रेकमेंडेशन आहे.
हं. हं. ओके.
तर ते पण रेकमेंडेशन हल्ली ते पण म्हणजे म्हणतायत की चालू आहे रिसर्च की ते पण एवढं काही धरलं जात नाही, त्यामुळे एवढं टेन्शन नाहीये की तुम्ही वन एग येलो खातात, कारण त्याच्याबरोबर येल्लोमध्ये बरेचसे न्यूट्रिएंट्स आहेत चांगले, प्रोटीन कंटेंट चांगला आहे, तर ते नक्कीच आपण खाल्लं पाहिजे.
हं. हं, हं. हं. आणि तेवढं cholesterol तर आपल्याला बॉडीला लागतंच नॉर्मल फंक्शनिंगला.
लागतंच. त्याच्यामुळे ज्यांचं cholesterol वाढलं आहे ते सेफली वन एग येलो खाऊ शकतात.
आणि याच्यानंतर आता डोंट्स झाले, पण मग डूज काय? काय करायचं जर cholesterol वाढला असेल तर कोणत्या गोष्टी खाल्ल्या पाहिजेत?
आता cholesterol वाढले असतील तर बेसिकली ना आपल्याला आपल्या आहारात पूर्ण चेंज केला पाहिजे, पण काही असे अन्न घटक आहेत, पदार्थ आहेत की ज्यांनी cholesterol कमी व्हायला आपल्याला मदत होते. ठीक आहे.
ओके.
तर सगळ्यात पहिली गोष्ट फ्रुट्स अँड व्हेजिटेबल्स, म्हणजे सोल्युबल फायबर्स जे आहे तुमच्या आहारातले, तंतुमय पदार्थ, ते वाढवले पाहिजे.
हं. हं.
ठीक आहे.
ओके.
तर ते ऍपलमध्ये असतात, भाज्यांमध्ये असतात, बीन्स वर्गीय भाज्या आहेत, म्हणजे राजमा, बीन्स, डबल बी, चवळी, हे जे भाज्या आहेत तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या आहारात इन्क्लूड करा.
हं. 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 हं.
ठीक आहे. नंतर दालचिनी आहे, मेथी सीड्स आहे, नंतर हळद आहे किंवा आलं आहे.
हां. हं. हं, हं. हं, हं.
तर हे जे हर्ब्स आहे ना, ह्यांनी सुद्धा आपल्याला खूप मदत होते.
हं.
नंतर काही नट्स आहे, अक्रोड आहे, नंतर pumpkin seeds, sunflower seeds, nuts आणि जे तेलबिया जे आहेत आपल्या त्या अल्मंड्स आहे, तर हे सगळे हार्ट फ्रेंडली.
हं. हं, हं. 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 हं.
ह्याच्यामध्ये ओमेगा थ्री खूप चांगलं असतं.
ओके.
तर आणि आणि इव्हन फ्रुट्समध्ये स्ट्रॉबेरीज जे असतात, Strawberries, blueberries, berries family जी पूर्ण असते, इव्हन बोरं फॉर that matter, तर हे सगळे जे पदार्थ आहेत.
हं. berries. हं, हं. बरं. हं.
आणि बेसिकली आता मी तर हे सगळं वरवर सांगितलं, पण बेसिकली दिवसभरामध्ये आपल्याला फोर टू फाईव्ह सर्विंग फळं आणि भाज्या खाल्ल्या पाहिजे.
हं. हं.
फॉर एक्झाम्पल, मग तुम्ही सकाळच्या जेवणामध्ये एक भाजी एक सॅलड, संध्याकाळच्या जेवणामध्ये एक भाजी एक सॅलडची वाटी आणि दिवसभरात एक फ्रूट, झालं, फाईव्ह सर्विंग तुमचे कंप्लीट झाले.
हं. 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 ओके.
पण एवढं होत नाही आपलं.
हं.
तर बेसिकली इतकं जाणं गरजेचं आहे जर तुम्हाला तुमचं हृदयाचं आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर.
हं, हं, हं. ओके. आणि तुम्ही जसं मध्ये टर्मरिक आणि याचा सगळ्याचा उल्लेख केलात, तर बऱ्याचदा ना व्हॉट्सअप फॉरवर्डवर पण आलेलं आहे की उपाशी पोटी सकाळी उठल्यानंतर एक लसणाची पाकळी आणि सोबत गरम पाणी प्या, त्याच्यामुळे तुमचं cholesterol कमी होईल आणि हृदयाचं आरोग्य चांगलं राहील.
हम्म. हम्म. हम्म.
तर हे खरंच बरोबर आहे का आणि कितपत उपयुक्त आहे?
हो, नक्कीच. लसणामध्ये खूप चांगले कंपोनेंट्स आहे जे cholesterol कमी करायला मदत होतात.
हं.
तर आपल्या आमच्याही पेशंट्समध्ये आम्ही ही रेमेडी वापरतो आणि उत्तम रेमेडी आहे.
ओके. हं.
ज्या लोकांना उपाशीपोटी लसूण खाणं आवडत नाही किंवा काही लोकांना ऑफिसला जायचं असतं, वास तोंडाचा येतो, तर आम्ही खूप वेगळ्या वेगळ्या फॉर्ममध्ये लसूण त्यांच्या आहारात इन्क्लूड करतो, पण तो कच्चा खाल्ला पाहिजे हे महत्वाचं आहे.
हं. हं, हं. ओके. अच्छा. आणि मग उपाशी पोटीचं पण तसं काही अ,
ठीक आहे. नाही, म्हणजे आता काही लोकांना खाल्ल्या खाल्ल्यानंतर ऍसिडिटी देखील होते, तर ते अगदी हा इंडिव्हिज्युअलाइज प्रश्न आहे.
हं, हं. हं.
जेव्हा आम्ही कन्सल्ट करतो तेव्हा उत्तमच आहे, उपाशीपोटी खाल्लं तर तेव्हा अगदी बॉडी तुमची एकदम क्लीन असते, मेटाबॉलिझम तुमचं हाय असतं, तर चांगलंच मेटाबॉलाइज होतं.
स्वतःच्या शरीरानुसार. क्लीन असते. हं.
पण खूप लोकांना असं होतं, इव्हन मेथी सीड वॉटर मी मेन्शन केलं, मेथी सीड्स देखील उपाशीपोटी खाल्ल्याने खूप लोकांना ऍसिडिटी होते.
हं, हं. हं.
तर ती कुठल्या पद्धतीने कोणाला द्यायची हा आपण एकदा त्यांच्याशी बसल्यानंतर बघता येतं की कुठे डाएटमध्ये इन्कॉर्पोरेट करता येतं.
हं. हं. ओके.
हम्म.
आणि आता हे झालं आपलं डूज अँड डोंट्स डाएट विषयी.
हम्म.
आता cholesterol कमी करण्यामध्ये एक्सरसाइजचा कितपत अ, मोठा वाटा आहे?
हम्म. हम्म. तर सॉरी, मी त्या प्रश्नाचं उत्तर देतेच, पण एक खूप महत्वाचा मुद्दा माझा राहिला डाएटमध्ये सांगायचा की फिश ऑइल टॅबलेट्स किंवा फिश, त्याला नेहमीच हार्टशी आपण रिलेट करतो की तू ऐकलं असेल ना की फिश ऑइल टॅबलेट्स आणि फिश हार्टसाठी चांगले असतात, तर नक्कीच येस येस तर फिश नक्कीच हार्टसाठी चांगले असतात.
हं. येस, सप्लिमेंट्स. हो हो, कॉड लिव्हर ऑइल वगैरे.
आपण यांना म्हणतो की रेड मीट बंद करा, तर ह्याच्यामध्ये तुम्ही फिश खाऊ शकतात.
हम्म.
तर फिशमध्ये पण आता काय लोक फ्राईड करून खातात, मग परत फिश खूप चांगलं आहे पण तुम्ही त्याच्यामध्ये इतकं तेल ओततायत फ्राय करण्यासाठी, म्हणजे एका फिश मागे तुम्ही काय म्हणता येईल thirty to forty M L तेल घालतात, मग परत त्याचा काही इम्पॉर्टन्स राहत नाही.
ओके. हम्म. हम्म. कुकिंगची पद्धत. करेक्ट.
तर फिशची कुकिंग मेथड इम्पॉर्टंट आहे.
हम्म.
तुम्ही स्टीम फॉर्ममध्ये, ग्रिल्ड फॉर्ममध्ये फिश खाऊ शकतात, करी फॉर्ममध्ये खाऊ शकतात.
हम्म हम्म.
तर नक्कीच त्यांनी नक्कीच तुम्हाला हार्ट हार्ट फ्रेंडली आहे.
फायदा होईल.
त्यामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स खूप चांगले असतात.
हम्म हम्म.
नंतर जवस आहे, त्याच्यामध्ये देखील ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स खूप चांगले असतात.
ओके.
तुझं मला आधी प्रश्न विचारला की एक्सरसाइजचा काय रोल आहे, तर एक्सरसाइजचा नक्कीच खूप इम्पॉर्टंट रोल आहे cholesterol कमी करण्यात.
हम्म.
म्हणजे बेसिकली cholesterol कोणाचं वाढतं तर major risk factor is obesity.
हम्म.
वजन जास्त असल्यानंतर मेजरली आपण बघतो की cholesterol वाढलेले असतात, तर वजन कमी करणं खूप इम्पॉर्टंट आहे. आणि एक्सरसाइज शिवाय आता आपण वजन कमी नाही करू शकत, म्हणजे चांगलं वेट लॉस जे म्हणतो, फॅट लॉस, तो आपल्याला एक्सरसाइज शिवाय नाहीच मिळू शकत.
बरोबर. चांगलं वेट लॉस. हम्म.
तर आपल्याला एक्सरसाइज खूप इम्पॉर्टंट आहे. आणि दुसरं इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे एक्सरसाइज केल्याने तुमचं एच डी एल वाढतं. एच डी एल म्हणजे high density lipoprotein, good cholesterol.
हम्म. हम्म.
तर ते एका झाडूसारखं ऍक्ट करत असतं की तुमच्या हृदयातलं जे खराब cholesterol आहे ते क्लीन करतं.
Good cholesterol. हम्म. हम्म. बर.
त्याच्यामुळे एक्सरसाइजने एक्सरसाइज काय म्हणता येईल की तो एक खूप मोठा मार्ग आहे एच डी एल वाढवायचा किंवा खूप इम्पॉर्टंट मार्ग आहे.
हां. हम्म हम्म हम्म.
त्याच्यामुळे एक्सरसाइजचा खूप मेजर रोल आहे, डाएट एवढाच मेजर रोल आहे cholesterol कमी करण्याचा.
ग्रेट. म्हणजे एच डी एल एक्सरसाइजमुळे वाढणार आणि एच डी एल वाढलं की आपोआप बॅड cholesterol कमी होणार.
cholesterol
ओके. आणि आता आपण मगाशी बघत होतो की ओमेगा थ्री फॅटी ऍसिड्स बद्दल बोललात, अँटीऑक्सिडंट्स बद्दल बोललात, तर ओमेगा थ्री फॅटी ऍसिड्सचे सप्लिमेंट्स पण मिळतात, तर सप्लिमेंट्स घेणं कितपत चांगलं आहे?
ऍक्च्युली आमचा अप्रोच असा असतो की आता आपली डायटिशियन्सची टीम आहे, तर बेसिकली आम्ही डाएटमधनंच इनिशियली ओमेगा थ्री वाढवायचा प्रयत्न करतो.
हम्म. ओके.
कारण जसे काही ऑब्झर्वेशन्स आहे आमच्या पेशंटमध्ये की सपोज जवसमध्ये आहे ओमेगा थ्री किंवा फिशमध्ये आहे, तुम्ही जर नॉनव्हेज खात असाल तर अगदी वन टेबल स्पून तुम्ही जवस रोज खाल्ला तरी पण तुम्हाला इनफ ओमेगा थ्री मिळतं.
हम्म. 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 ओके.
तर आम्ही आधी फूड सप्लिमेंट फूडमधनंच ट्राय करतो की तुम्हाला तुमची सप्लिमेंट जी काही रिक्वायरमेंट आहे न्यूट्रिएंटची ती मीट व्हायला पाहिजे.
द्यायचं. हम्म. हम्म.
आणि जर असं असलं की कुठे स्पेशल रिक्वायरमेंट्स असल्या की अजिबातच जवस पण खाणं होत नाहीये किंवा खूप बिझी शेड्यूल आहे, फिश खात नाहीये आणि खूपच स्किन पण ड्राय झाली आहे, केस पण खूप खराब झाले, अशा कंडिशनमध्ये आपण सप्लिमेंट्सचा विचार करतो, कन्सिडर करतो.
हम्म. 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 ओके. म्हणजे साधारणतः सप्लिमेंट्स हे सेकंडरी उपाय राहायला पाहिजे, प्रायमरी आपण जेवढं डाएटमधनं घेऊ शकू तेवढंच.
हम्म तेवढं.
ओके. सो ह्या एपिसोडमधनं खूप महत्वाची माहिती मिळाली आहे मला आणि आपल्या सगळ्या व्ह्युअर्सला पण.
तर तुम्हाला एपिसोड कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही ह्या या विषयावर चर्चा केली पाहिजे, ते विषय पण आमच्यापर्यंत कमेंट बॉक्समधनं नक्की सांगा. आम्ही त्याच्यावर देखील प्रश्न उत्तरांचे पॉडकास्ट नक्की घेऊन येऊ. आणि जसं मॅडमनी सांगितलं की आपल्याकडे मेटाबॉलिक Health रिव्हर्सल प्रोग्राम आहे, तर Just For Hearts हा एक प्रोग्राम लॉन्च केला आहे ज्यामध्ये तुमचं cholesterol वाढलं असेल, तुम्हाला हृदयासंबंधित काही विकार असतील, तुम्ही डायबिटिक असाल तर याच्यावर आपल्याकडे विविध प्रोग्राम्स आहेत, ते तुम्ही नक्की घेऊ शकता. त्याच्यासाठी तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता. आणि लवकरच आम्ही अधिक वेगवेगळ्या विषयांवर चर्चासत्र घेऊन येणार आहोत. तर Just For Hearts ला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बघत राहा Just for Hearts an initiative for healthy life. Thank you.